Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पनवेलमध्ये माधवीताई जोशी यांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद. राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असतानाच वंचित बहुजन आघाडीचे निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. बहुपक्षीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना त्या सर्वांना लढत देण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी या देखील प्रतिस्पर्धी म्हणून लढत आहेत. आज दिनांक पाच मे रोजी मावळ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांचा मावळ दौरा पूर्णपणे यशस्वी ठरत आहे. panvel येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार वाहून पनवेलमध्ये प्रचाराला जोरदार सुरुवात केली. या प्रचार रॅली दरम्यान आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा जागरूकतेनं लोकशाहीचा भाग म्हणून वावरणारा असावा, त्याला लोकशाहीचे योग्य ज्ञान असावे. त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय, समान हक्क मिळण्याकरिता विशेष प्रयत्न असणार. या प्रचार दौऱ्यादरम्यान हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. जनतेचा ध्यास मावळचा विकास हाच नारा देत प्रचार पूर्ण केला. असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी, सुजाण मतदार या सगळ्यांच्याच माध्यमातून आज संपूर्ण पनवेलमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या प्रचार दौऱ्याचा झंझावात घुमत होता. माधवीताईंनी पनवेलमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत प्रत्येक मतदारासोबत हितगुज साधले. माधवीताईंच्या कार्याचा झंझावात पाहता नक्कीच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत माधवीताई भरघोस मतांनी विजयी होतील. याकरिता आपणा सर्वांच्या विशेष सहकार्याची जोड नेहमी अशीच राहो, असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी यांनी केलं आहे. maharshtramajha चोवीस तास घडामोडी संपादक jagdishdagade, मावळ.
लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक लढवत आहे, एकंदरीत कशी परिस्थिती आणि कसं पाहता आपण या निवडणुकीकडे?
जय भीम, जय शिवराय. खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण आपला जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, त्यांनी प्रथमच आपल्या मावळसाठी एक महिला खासदार उमेदवार देणार आहेत, दिलेला आहे. आणि नक्कीच बाळासाहेबांना माझ्यावरती अभिमान आहे की त्यांनी दोन मिनिटांमध्ये माझी उमेदवारी जाहीर केली की पहिलं जे काम आहे ते सगळं बघितलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा आम्ही गावोगावी भेटतो आहोत तर सगळ्या जनतेचा एवढा प्रतिसाद आहे की नक्कीच आम्ही आमच्या जनमतावरती निवडून येणार आहोत आणि एक इतिहास घडवणार आहोत की पहिली मावळची महिला खासदार आम्ही होऊन दाखवणार आहोत.
आपल्या सम आपल्यासमोर अ, महाविकास आघाडी आणि महायुतीचे प्रबळ उमेदवार आहात, तर अ, त्यांच्याशी आपली निवडणूक अ, सामना होतोय, तर कसं आपण बघता त्याकडे?
एक काल
लोकशाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना अधिकार आहे आणि आमच्या पुढे कोण आहे किंवा आमच्या पाठी कोण आहे याचा आम्ही कधीच विचार केलेला नाही आहे. आमची जी लढाई आहे ती संविधान वाचवण्यासाठी आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे.
एक काल सांगा, काय सांगाल, काल एकंदरीत तुमचा मावळमध्ये प्रचार होता, कसा झंझावात होता?
नक्कीच खूप प्रतिसाद मिळाला आहे आणि याची चर्चा सगळीकडे चालूच आहे आणि त्याच्यामध्ये महिला, युवा वर्ग हे यांनी खूप चांगल्या प्र प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. देहू रोडपासून आम्ही धम्म भूमीच्या इथून आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे जाऊन दर्शन घेतलेलं आहे आणि तिथे जाऊन आम्हाला एक हजार पटीने शक्ती मिळाल्यासारखं झालेलं आहे.
panvel पनवेलमध्ये आज प्रचार करताना काय अनुभव आला, कसा कसं वाटलं?
आत्ता आम्ही सुरुवात केलेली आहे. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे पुतळ्याला आम्ही हार घातलेला आहे. तिथून छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही हार घातलेला आहे आणि सुरुवात आहे सुरुवात आहे त्याच्यामुळं अजून तरी अजून नक्कीच लोकांना अजून समजलेलं नाही आहे की आपली अजून रॅली चालू आहे. नक्कीच थोड्या वेळाने तुम्हाला समजेल की आमचा प्रतिसाद काय आहे तो.
विनम्र अभिवादन. बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी या पनवेलमध्ये, पनवेलच्या शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर आपण लोकसभा निवडणुकीचा रणशिंग फुंकलेला आहे आणि त्याचाच एक भाग या मावळ मतदारसंघामध्ये आपली रणरागिणी माधवीताई जोशी यांना या ठिकाणी आपण बाळासाहेबांनी जाहीर अधिकृतरित्या जाहीर उमेदवारी जाहीर केली आहे. त्याचप्रमाणे त्यांचं या ठिकाणी रिक्षा हे चिन्ह सुद्धा आपल्याला सर्वांना माहिती करून दिलेलं आहे. त्या चिन्हाचा आपण आपल्या परीनं जो प्रचार चालू केलेला आहे त्या प्रचाराप्रमाणेच माधवीताईंचा हा विजय या ठिकाणी निश्चित असेल. बंधूंनो, या ठिकाणी आपण हे panvel तालुका अध्यक्ष या नात्याने आपण हे नियोजन केलं आणि या नियोजनामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन या panvel तालुक्यामध्ये वंचितची जी शोभा वाढवलेली आहे, खरोखर मी आपलं या सर्वांच्या या ठिकाणी ऋणी आहे. बंधूंनो, या नियोजनामध्ये आपण संपूर्ण पनवेलभर हे वंचितचं जे झंझावात आहे ते वादळ फडकवलेलं आहे. यातल्या येथील प्रस्थापित पक्ष जो आहे याची ती नक्कीच दखल घेतील, शासन प्रशासन याची नक्कीच दखल घेतील की वंचित बहुजन आघाडी हा येत्या प्रस्थापित पक्षांना खांद्याला खांदा लावून काम करत असेल आणि सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांचा अभिमान असेल. इथून यापुढं आपण या माधवीताई जोशी यांचं रिक्षा या चिन्हाचं नऊ नंबरचं जे क्रमांक आहे ते दाबून त्यांना भरघोस मताने आपण या ठिकाणी विजयी करणार आहोत. आणि या मावळमधून एकमेव महिला खासदार ज्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढत आहेत त्या दिल्लीच्या दरबारी जाऊन बसतील आणि या मावळचे प्रश्न, पनवेलचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न ते सातत्याने सोडण्याचा प्रयत्न करतील आणि आपल्याला या ठिकाणी न्याय द्यायची भूमिका या ताई वेळोवेळी घेणार आहेत. या ठिकाणी मी या दोन शब्द मांडत असताना आपण या panvel पूर्ण जे रॅली काढलेली आहे आणि तिचा आपल्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू, मीडिया, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे महासचिव वैभव केदारी, त्याचप्रमाणे panvel तालुक्याचे आमचे कार्याध्यक्ष हेमंत शिंदे, त्याचप्रमाणे महासचिव चंद्रकांत जाधव यांनी कठोर मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीला आम्हाला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. इथून पुढे या सर्व शाखांना, त्या सर्व कार्यकर्त्यांना माझा आदेश असेल की आपण या panvel तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या घरापर्यंत माधवीताईची निशाणी ही घरापर्यंत पोहोचवायची आहे आणि या ऑटो रिक्षाला जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि माधवीताई कशा निवडून येतील यासाठी काबाड कष्ट हाल अपेक्षा ज्या आपण भोगल्या आहेत त्याचं चीज या ठिकाणी होणार आहे. एवढं या ठिकाणी बोलून मी माझे दोन शब्द मनोगत संपवतो. जय भीम, जय वंचित.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.